शेतकऱ्यांना आता सरकारने केळं दिलेले आहेत.
आज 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 वाशीला सरकारच्या विरोधात जी नुकसान भरपाई देत आहेत, तुटपुंजी
ओला दुष्काळ जाहीर, दुष्काळ जाहीर, पन्नास हजार रुपये अनुदान, शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ, विद्यार्थ्याची शैक्षणिक फी माफ झालीच पाहिजे, वीज बिल माफ.
दाखवला एक रस्ता आणि एका रस्त्याने चालविलंय. याबाबत घ्या केळ व व व व या ठिकाणी
शेतकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी राज्य शासनाचा निषेध करण्यात येत आहे.
आडवा शेतकऱ्यामार्फत घ्या केळ
आज या ठिकाणी
म्हणजेच उपासात्मक सरकारचा निषेध केला जात आहे. शेतकऱ्यामध्ये रोष फार मोठ्या प्रमाणात असून
ही अतिशय तुटपुंजी अशी आहे.
या ठिकाणी आपण पाहतात गोटा पडझड
तर वाशी तालुक्यामध्ये शंभर एक अतिवृष्टी ढगफुटी सदस्य पाऊस झाला तरीही शासन म्हणते की ओला दुष्काळ नाही आणि शेतकऱ्याचं नुकसान थोडंच झालेलं आहे.
विमा हेक्टरी सतरा हजार रुपये यांनी घोषणा केली, मात्र शेतकऱ्याच्या पदरात पाच हजार रुपये तीन हजार रुपये पडत असून या फसव्या घोषणाच्या विरोधात सरकारच्या शेतकऱ्याचा रोष दिसून येत आहे.
त्यामुळे आम्ही शासनाचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी आमच्या शेतकरी वतीनं आम्ही अशी मागणी करतो की हेक्टरी कमीत कमी पन्नास पन्नास हजारचं अनुदान दिलं तर या सर्व शेतकरी या शासनाला रोजगार मिळून असते.
या ठिकाणी भोपळा हा एक प्रतीक मानला जात आहे सरकारच्या निष्काळजीपणाचा व
परंतु शासनाने आपल्या शेतकऱ्याची दिशाभूल केलेली आहे आणि या आकड्यांचा खेळ मेळ लावलेला आहे हे आपल्या सर्वांना दिसत आहे स्पष्टपणे.
त्यांनी शेतकऱ्याची जी टिंगल केली भोपळा देऊन, ते सरकारचं भोपळा म्हणून या ठिकाणी निषेध केला जात आहे.
कारण या ठिकाणी जर आपण शेतकऱ्यांनी जर त्याचा अभ्यास केला तर ही मदत आहे ही
केळी केळीचं प्रतीक घ्या केळ म्हणजे काही नाही शेतकऱ्याच्या पदरामध्ये, हा अर्थ होत आहे.
म्हणून सर्व वाशी तालुक्यात शेतकऱ्याचा करून या ठिकाणी केळी वाटपाचा कार्यक्रम या
हा भोपळा सरकारला वाशीकरांच्या मार्फत पाठवण्यात येणार आहे, त्यांना सप्रेम भेट देण्यात येणार आहे.
मदत करायला भाग पाडू, दुष्काळ जाहीर करायला भाग पाडू. शेतकरी सर्व या ठिकाणी सामील होऊन हा कार्यक्रम. धन्यवाद. सर्व या ठिकाणी जमला.